एका महिलेने शरीर सुखाला नकार दिला म्हणून कटरने सपासप वार करण्यात आले आहेत, ज्यात 280 टाके पडून महिलेचं अंग एका गोदडीप्रमाणे शिवावं लागलंय. विकृती! कोणी अमानुषपणे छळ करून हत्या करतंय तर कोणी गरम सळईने चटके देत आहे. रोज महाराष्ट्रभरातून अनेक धक्कादायक घटना समोर येत आहेत. यात महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांची तर गिनतीच करता येणार नाही. अशातच एक घटना समोर आल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे नेमकी ही घटना काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 36 वर्षीय महिलेने तिच्याच भावकीतील एका 19 वर्षीय मुलाला शरीर संबंधाला नकार दिल्याने त्या मुलाने त्या महिलेवर कटरने वार करून तिला गंभीररित्या जखमी केला आहे. या संबंधी पीडित महिलेने दिलेल्या माहितीनुसार रविवारी 2 मार्चला ही महिला शेतात काम करत असताना आरोपी अभिषेकचा तिला फोन आला. एकतर तू माझ्याबरोबर झोप, नाहीतर तुझ्या जावेशी माझं जुळवून दे, असं फोनवरती तो आरोपी या महिलेला म्हणाला. आरोपीची ही मागणी ऐकून त्या महिलेला खूप राग आला आणि त्यांनी फोन कट केला. संध्याकाळी शेतातील सर्व काम संपवून पांदीच्या रस्त्याने त्या एकट्याच घरी जात होत्या. अशातच अचानक आरोपी तेथे आला. आरोपी तरुणाने पाठीमागून येऊन महिलेची वेणी खेचली आणि तिचं डोकं दगडावर आपटलं. आधी त्याने पहिल्यांदा कटरने तिच्या चेहऱ्यावर वार केला, नंतर त्यांनी ओरडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी महिलेच्या गळ्यावरती वार केला. या हल्ल्यात महिलेचे कपडे देखील फाटले गेले. असंख्य वार झाल्याने महिलेचं रक्त थांबत नव्हतं. महिला गंभीररित्या जखमी झाली होती. मात्र आरोपी एवढ्यांवरतीच थांबला नाही. त्याने मोठा दगड उचलला आणि महिलेच्या अंगावर मारला. त्यानंतर दुसरा दगड महिलेच्या तोंडावर मारला आणि या भयावह हल्ल्यात गंभीर झालेली महिला तिथेच बेशुद्ध झाली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या महिलेला तत्काळ रुग्णालयात नेलं आलंय. आरोपी तरुणाने महिलेच्या शरीरावर कटरने सपासप वार केले. तिच्या मानेपासून तिच्या कमरेपर्यंत 2.25 फुटांचा एक वार आहे. त्यामुळे तिच्या अंगावर तब्बल 280 टाके घालावे लागले. यासाठी लागणाऱ्या दोऱ्याचा खर्च जवळपास 22,000 इतका आला आहे. तर पीडित महिलेच्या शरीरावरती झालेल्या वारांमुळे तब्बल 400 मिली रक्तस्राव या महिलेला झाला होता. त्यामुळे आतापर्यंत त्यांना 5 बाटल्या रक्त चढवलं असून भयंकर वेदना सहन करत ही महिला एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. डॉक्टरला गोदडीवानी माझं अंग शिवावं लागलं. हे टाके शिवण्यासाठी नुसता दोराच 22,000 रुपयांचा लागला आहे. एकही अवयव असा नाही की जिथं फाडलेलं नाहीये. ह्या घावांमुळे सगळ्या अंगातच आगडोंब उठला आहे. या यातना सहन होत नाही, पण रडताही येत नाही, कारण डोळ्यातून आलेलं पाणी टाके शिवलेल्या जखमेला लागलं तर आणखीनच आग मारते. आता मी करू तरी काय?
असं म्हणत महिलेने तिची व्यथा मांडली असून त्यांच्या सासर तसेच माहेरची परिस्थिती हलाखीची असून उपचार करण्यासाठी जो खर्च येईल त्यासाठी पुरेसा पैसाही त्यांच्याकडे नसल्याची माहिती आहे. जिथे आपल्या शरीरावरच्या जखमांमुळे महिला अर्धमेली झाली आहे, तिथेच महिलेवर क्रूरपणे वार करणारा आरोपी नराधम अभिषेक तात्याराव नवपुते या संपूर्ण घटनेनंतर काही न झाल्याचा आव आणून बिनधास्त गावात फिरत होता. सदर घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतल्यानंतरही त्याच्या चेहऱ्यावर तीसभर देखील पश्चातापाची भावना नव्हती. सध्या या प्रकरणात पोलिसांचा तपास सुरू असून आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सध्या या घटनेबद्दल माहिती समोर आल्यानंतर विविध स्तरांमधून या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला जात असून महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. तर यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.